तर एक महत्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे Videocon कर्ज प्रकरणी ईडीकडून चौकशी करण्यात आली होती आणि प्रश्न विचारल्यावर TV9चा बूम जो आहे तो तोडला गेलाय. वेणुगोपाल धूत यांनी हा प्रताप केलाय. TV9चा बूम माईक हिसकावून त्यांनी पळ काढलेला आहे. ईडीच्या ऑफिस समोर ही घटना घडली आहे. ईडीने काय चौकशी केली हा प्रश्न विचारल्यानंतर वेणुगोपाल धूत हे आक्रमक झाले आणि त्यांनी TV9चा बूम माईक हिसकावून पळ काढलेला आहे. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो कशा प्रकारे सर्व पत्रकारांनी त्यांना घेरलेला आहे.
ICICI bank आणि Videocon जे कर्ज प्रकरण आहे त्या प्रकरणी आता तुम्ही पाहताय चे पती हे आलेले आहेत. 11 तासांची चौकशी त्यांची झालेली आहे. काय?
कशा प्रकारे त्यांनी TV9चा बूम हिसकावून घेतलेला आहे आणि बूम सकटच त्यांनी पळ काढलेला आहे. Videocon कर्ज प्रकरणी जेव्हा ईडीकडून चौकशी केली गेली तेव्हा वेणुगोपाल धूत हे आक्रमक झाले. पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की ईडीकडून काय चौकशी केली गेली त्यावेळी त्यांनी TV9चा बूम हिसकावून घेतलेला आहे आणि त्या बूम सकटच त्यांनी पोबारा केलेला आहे. ईडी ऑफिस समोरची ही घटना आहे. पत्रकारांनी त्यांना घेराव घातला होता. चौकशी प्रकरणी प्रश्न विचारल्यावर त्यांनी TV9चा बूम हिसकावलेला आहे आणि तो बूम घेऊनच त्यांनी पळ काढलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.